सर्व लोकांची सहानुभूती मी आतापर्यंत जे कार्य केलेलं आहे, आतापर्यंत मी लोकांच्या घरापर्यंत पोहोचवलेलं आहे. विशेष सगळी लोक मला चहा दिल्या. सर्व सर्व जे लोक आलेले होते आज रॅलीमध्ये, सर्व लोक ही मनाभावातून आणि प्रेमानं आलेली आहे माझ्यासाठी आणि त्याकरता त्यांनी म्हणजे रॅली काढून घेऊन यांनी मी ही रॅली काढली.
आणि येणाऱ्या 16 तारखेला काय चित्र राहील?
येणाऱ्या 15 तारखेला जनता स्वतः बटन दाबून मशाली समोर मला चांगल्या भरघोस मताने निवडून देईल, ही मला विश्वास होती. यावेळेस मी जे मुद्दे घेऊन उभं टाकलेलो आहो, तर माझ्या एरियामध्ये 2 नंबर वार्डामध्ये रस्त्याचे, नालीचे आणि लाईटचे हे सर्व काही प्रश्न आहेत, साफसफाईचे आहेत, घंटागाडीचे आहेत, किंवा काही समस्या आहेत, तर ते समस्या मग उद्या जर नगरपालिकेमध्ये गेलो तर ते समस्या मी सोडू शकतो आणि जनतेच्या प्रश्नावर मी म्हणू शकतो नगरपालिकेत.
10 तारखेला.
हा?
मतदारांना
मतदाराला आवाहन करेन, मी जनतेला सांगितलेलं आहे बा, येत्या 15 तारखेला मी त्यांना सांगितलं की बा मला 15 तारखेला माझ्या मिसेस अपर्णा, अपर्णा गजानन देशमुख यांना 15 तारखेला येईल द्या, भरघोस मताने निवडून द्या आणि निवडून दिल्यानंतर मी त्यांना मी पहिले काम करीत आलो जुने, ते काम मी आणखीन याच्या पुढे करणार.